माझी लाडकी बहीण योजनेची यादी महाराष्ट्र सरकारनं जाहीर केली. ज्यांनी माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला अशा सर्व महिला ऑनलाईन नारी शक्तिदूत ॲपद्वारे माझी लाडकी बहीण योजना यादीमध्ये त्यांची नावे तपासू शकतात. राज्यातील ज्या महिलांची नावं या यादीमध्ये असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार. सर्वप्रथम तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर मुख्य पृष्ठ उघडेल. या होमपेजवर तुम्हाला चेक लाभार्थी यादीचा पर्याय दिसेल. तुम्हाला या पर्यायावर क्लिक करावं लागेल. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज तुमच्या समोर ओपन होईल. तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवर एक नवीन पेज दिसेल. अर्जदाराला विचारलेले सर्व तपशील प्रविष्ट करावे लागतील. सर्व तपशील प्रविष्ट केल्यानंतर अर्जदारानं त्वरित त्याचे पुनरावलोकन केलं पाहिजे आणि त्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुमच्यासमोर लाभार्थ्याची यादी उघडेल. माझी लाडकी बहीण योजना यादी ऑनलाईन तपासा. राज्यातील ज्या महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केला आणि त्यांना सरकारनं जारी केलेल्या माझी लाडकी बहीण योजना यादीत त्यांची नावं तपासायची असतील तर त्यांना नारी शक्ती दूत ॲप वापरावं लागेल. नारी शक्ती दूत ॲपच्या मदतीनं यादीतील नाव तपासण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे, ज्याचं अनुसरण करून तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत तुमचं नाव सहजपणे तपासू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरवर जावं लागेल. यानंतर तुम्हाला सर्व सर्च आयकॉनमध्ये नारी शक्ती दूत ॲप टाईप करून सर्च करावं लागेल.